ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते धोरण स्वीकारलं नाही. पहा नेमकं काय म्हणालेत मंत्री शंभूराज देसाई. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातून येणाऱ्या नागरिकांसाठी म्हणजेच मुंबईतील मराठी माणसासाठी महाविकास आघाडीच्या तत्कालीन मुख्यमंत्री असणारे उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये मराठी माणसांसाठी 50% घरे आरक्षित करण्यासाठी कुठलेही धोरण स्वीकारले नव्हते, अशी माहिती पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्री शंभूराज देसाई यांनी विधिमंडळात दिलेली आहे. पहा नेमकं काय म्हणले शंभूराज देसाई.
सभापती महोदया, सन्मान्य सदस्या चित्राताई यांनी जो प्रश्न उपस्थित केला की तत्कालीन मुख्यमंत्री 2019 ते 2022 महाविकास आघाडी सरकारचे जे होते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या काळामध्ये अशा पद्धतीचं 50% मराठी माणसांसाठी घरं आरक्षण करण्याचं कुठलंही धोरण स्वीकारण्यात आलेलं नव्हतं.
मुंबईतील मराठी माणसाच्या घराचा प्रश्न हा नेहमीच कळीचा मुद्दा ठरत असतो. या संदर्भात विधिमंडळाच्या अधिवेशनात प्रश्न उपस्थित केल्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांनी महाविकास आघाडी सरकारच्या काळात या संदर्भात कोणताही निर्णय झाला नसल्याचे स्पष्ट केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.